CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराला जबाबदार कोण? पारशिवनी तालुक्यामध्ये रिचार्जवाले मीटर मोठ्या प्रमाणामध्ये सर्वत्र लावले जात असून जे व्यक्ती मीटर लावत आहेत त्यांच्याकडे GRची कॉपी प्रत नसल्यानंतरही हे चांगले आणि चालू मीटर बदलवून मीटर लावले जात आहे. एवढेच नाही तर घरमालकाची परवानगी न घेता कोणी घरी नसल्यानंतरही त्यांचे मीटर बदलल्या जात आहेत. पण जेव्हा ग्राहकाचं मीटर बिघडलं तर त्या ग्राहकाला त्याच्यामागे चकरा माराव्या लागतात, पण त्याचं मीटर बदलवलं जात नाही. तसेच नवीन कनेक्शन ज्या ग्राहकांनी घेतले त्या ग्राहकाला जास्त पैसे मोजून द्यावे लागतात. जास्त पैसे मोजून दिल्याशिवाय नवीन कनेक्शन दिले जात नाही. तसेच पारशिवनी येथील MBCBचे इंजिनियर मानमोडे यांना पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे यांनी GR मागितला. ते म्हणाले की आमच्याकडे GR नाही, तो ठेका ठेकेदाराला आहे, म्हणजे तिथे यांचा फायदा आहे. तेथे ताबडतोब कामाला सुरुवात करतात, नाही तर घुमवण्याचे काम हे करीत असतात. याची ठेकेदारासोबत साठगाठ झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मीटर बदलण्याची मोहीम चालू असल्याचे लक्षात आले आहे. यांच्यावरती ताबडतोब कारवाई करण्याची मागणी येथील जनतेने केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे आणि पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.